नाही, नाही, नाही.
तो काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार, 11 जानेवारी 2026 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो गावरान, माडवी, शेऱ्या व एक दोन ठेलाऱ्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. जर तुम्हाला यायचे असेल या बाजारामध्ये मित्रांनो, तर तुम्हाला बैल बाजारामध्ये बैलजोडी उधार वगैरे भेटू शकते मित्रांनो. या बाजारामध्ये असं आहे मित्रांनो, 2-3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात. कारण कसं आहे, मारक्या बशाचे स्वतः मालक असतात व्यापारी. जर तुम्हाला यायचे असेल बैलजोडी खरेदी करण्यासाठी तर तुम्ही चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता. कारण की कसं आहे, हा बाजार एकदम प्रसिद्ध बैल बाजार आहे मित्रांनो. तालुका चोपडा, जिल्हा जळगाव इथला बैल बाजार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. साईडला लाईकचं बटन दिलेलं असेल तर लाईक करा मित्रांनो आणि व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तसं मग चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. बघू आता चोपडा मार्केटमध्ये काय आलं आहे आणि नवीन. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे बैलजोडी घेताना एखाद्या पारखी माणसाला घेऊन यायचे सोबत, कारण की कसं आहे, आपल्याला नाही समजलं तर कसं आहे, पारखी माणसाला त्याची जास्तीत जास्त मालूमात असते मित्रांनो. चला मग आता आपण बापू शंकर पारधी यांच्या दावणीत जे काही बैलजोडे आलेले आहे गॅरंटीच्या, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला सौदेबाजी व जे काही म्हणजे सौदेबाजी चालेल, मी तुम्हाला ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आणि चला मग आता बघू आता काय आलंय नवीन. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही आता बापू शंकर पारधी चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असे व्यापारी आहे. मी तुम्हाला बोललोच की त्यांच्याकडे म्हणजे संपूर्ण गॅरंटीच्या बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत मित्रांनो. काही त्यांची खरेदी आहे पाड भागातील आणि बाकीचे जे मोठ्या मोठ्या साईजचे जे बैल आहे मित्रांनो, ते तळोदा बाजारातील बैलजोड्या आहे. आता त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण सौदेबाजी कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. आता बघा, इकडे पण हे मोठ्या साईजचे बैलजोडी आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील. आणि हा एक सिंगल नवरदेव आहे, तो पण एक सिंगल नवरदेव. बघू शकता, तुम्हाला कॅमेरा झूम करून पण दाखवून देतोय. आणि ही नागोरी बैलजोडी दिसते मित्रांनो तुम्हाला. ही जोडी पण एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. हिची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आता ही जोडीला बघू आपण कशी आहे दाताला वगैरे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणले आज आपण?
आज आपल्याकडे 16 बैल.
16 बैल आहे का? संपूर्ण गॅरंटीचे बैल आहे का आपले?
पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी फुल भेटेल.
फुल.
मार्के बशाची पण?
गॅरंटी.
मार्के बशाचे स्वतः मालक राहणार आहे आपण.
स्वतः, स्वतः.
कोणी आलं तर म्हणजे उधार वगैरे भेटेल का आपल्या दावणीला?
उधार भेटेल.
100% भेटेल. 2-3 दिवस आपल्या दावणीला बैलजोडी हाकलून पैसे असता म्हणे.
दिवस हाकलून पैसे.
हा, पैसे असता का? तर कुठले कुठले जातीचे बैल आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे मालवी आहे, नागोरी आहे.
माडवी, नागोर, शेरे आहेत आणि काही. तर बघा शेतकरी बांधवांनो, माडवी, काही नागोर या जातीचे संपूर्ण म्हणजे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या आहेत मित्रांनो विक्रीसाठी अवेलेबल. जोड्या बघा तुम्ही, जोड्या संपूर्ण गॅरंटीच्या बैलजोड्या अवेलेबल आहे मित्रांनो. जोड्यांवर निरीक्षण करा तुम्ही. हे अशा मार्केटमध्ये कुणाकडेही जशी बैलजोड्या कुणाच्या दावणला अवेलेबल नाही, अशी गॅरंटीच्या बैलजोड्या त्यांच्याकडे आहे मित्रांनो. आणि संपूर्ण म्हणजे लाख रुपयापासून स्टार्टिंग आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची. जोड्या चेक करा तुम्ही, निरीक्षण करा त्यांच्या दावणीतील. जे काही सौदेबाजी असेल मित्रांनो, मी ते तुम्हाला संपूर्ण कव्हर करून दाखवणार आहे. बघू शकता, हा एक सिंगल बैल आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील. याच्यावर पण निरीक्षण करा तुम्ही. आता बघू, शेतकरी निरीक्षण करताय. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही.
हे बघा, झाली म्हणजे आता बाजाराला सुरुवात. कसं होते भाऊ, दाताला आहे दोघं?
दाताला सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहे का? दात दाखवा बरं एक मिनिट. शेतकरी बांधवांनो, दात चेक करू शकता तुम्ही. सहा सहा आहे हा? तो बी सहा सहा आहे का?
हा.
जोड आहे का पूर्ण आहे का वेगवेगळे आहे?
जोड आहे, जोड.
जोड आहे का? गॅरंटी भाऊ पूर्ण?
पूर्ण गॅरंटी.
बघा मित्रांनो, गॅरंटी फुल. जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. गॅरंटीच्या बैल जोड्या जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर बापूदादा यांच्या दावणीला जास्त मित्रांनो. बघू शकता तुम्ही, संपूर्ण बैल आता लाईनीला लागलेले आहे मित्रांनो. ते ही बघा, ही नागोरी जोडी, ही पण सहा सहा दात आहे शेतकरी बांधव.
चला, चला, चला.
बघा मित्रांनो, जोड बघा मित्रांनो, पूर्ण करंटेड आणि गॅरंटेड बैल जोडी शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, जोडवर निरीक्षण करा तुम्ही, पूर्ण चाल पण एकसारखी आहे मित्रांनो जोडींची. बघा मित्रांनो, बघा त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्या बघा तुम्ही. पूर्ण वासरांची चाल एकसारखी आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इकडे जे शेतकरी बांधव उभे ते त्यांच्या लक्ष पूर्ण या जोडींवर लागलेलं आहे मित्रांनो. आता बघू की काय होतं सौद्याबाजीमध्ये, ते पण कव्हर करून दाखवतो तुम्हाला. वासरांची क्वालिटी चेक करा शेतकरी मित्रांनो तुम्ही. एकच नंबर वासर आहे मित्रांनो. आता शेतकरी बांधव निरीक्षण करताय त्यांच्यावर, दात वगैरे चेक करतील, पाहू शकतात तुम्ही. करदात सांगताय दाताला. तर सौदेबाजी चालू आहे शेतकरी मित्रांनो. सौदेबाजीवर तुम्हाला निरीक्षण करून दाखवतो मी.
हो, मालिकाना सगळा. तुम्ही जीव काढा, बैल जीव काढा. हो ना, बैल जीव काढा. हा, चालला नाही. व्यवहार सोडा. एक एक 11 आणि एक 15 जाऊ दे. पण बैल गाडं बी समावतील, सगळ्या गोष्टी समावतील, परिवार बी समावतील. काही नाही झटका येत. पण त्या ना माझं चगलपणा होत ना ना हो. हो जी, उद्या तुम्ही ऐकून घ्या. तुम्ही भाऊ, तू इमानदार.
काय बोलायचे?
सांग ना तुला,
25,000.
काय 25,000 धन आहे का?
नाही शे, पण मग ते
कसं आहे, लोक तर तुला धनवर बी कसं नको विकू.
नाही, मग सांगा मग तुम्ही.
त्या 25 50 काही बोलू नको तू.
मग हिंमत
नाही, नाही हो, कशाला हिंमत पडते?
माल देखा माल, कडे बैले.
शेतकरी बांधवांनो, या जोडीचा जबरदस्त व्यवहार चालू आहे.
माल देखा माल, मालक पैसा मागे.
बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे जबरदस्त असा दणदणीत. बघू आता व्यवहार बाजीमध्ये काय होतं.
हे नको जावं, तेरा होते खिसामा.
नाही रे, मग बैल आहेत ना.
बैलांनो निरीक्षण करा मित्रांनो, या बैलचा व्यवहार चालू आहे जबरदस्त असा.
फक्त मालवर नजर मारा.
आता आहे की तुम्ही समजदार आहे.
आम्ही बी काही नाही सांगत ना बापू, आम्ही समजदारी.
माल बघा, मालावर घ्या, मालावर घ्या.
हो, दात दाखव बरं एक मिनिट. कसे दाताला आहे दोघं?
सहा सहा.
सहा सहा आहे का? सहा सहा दात वासरांच्या जबरदस्त असा सौदा चालू आहे मित्रांनो. बघा, बरोबर बरोबर. काय मागणी लागली बबलू सेठ अजूपर्यंत? बबलू सेठ, काय मागणी लागली अजूपर्यंत?
हे मागताय, चालू आहे.
चालू आहे का सौदा? बघा मित्रांनो, वासरांचा जबरदस्त सौदा चालू आहे.
31,000 रुपया. नाही, नाही.
अरे बजेट नाही पडणार ना, ना.
31,000.
नाही बजेट आहे. नाही हो. गरीब आहे. आणि मी कोणता
अरे नाना भाऊ, आमना बी कुठं घर आहे ना, आम्ही कडे मालदार आहे.
नाही, बजेट नाही हो. ते घर आपण ज्याने वेळ केले तसं रे.
नाही हो.
<laughs>
तो गरीब आपी गरीब, आता दोन्ही तराजू सारखा ठेवा. तो बी मरण नाही, ती पावली करलेली आहे.
बजेट मारा. छोडी दे का ना, छोडी दे का, छोडी दे का, छोडी दे का बोरे.
ते का नाव आहे छोडी सर?
जवानी, जवानी. ना, हा ना, मग मी तर म्हणतो करता ते बुवा. हा, सहा दात बच्चे. हा, बोला ना. नाही, नाही ना भाऊ, मी तुम्ही हाव म्हणला. आता तीन बैल दिली, चार बैल. मी अटकलो का तुमच्या बाहेर? अटकलो का? तुला एक शब्द दिला, अटकलो, मोठी जोडी दिली, अटकलो. आणि अटकली ही जोडी म्हटलं.
हा, जाऊ द्या ना. जाऊ द्या.
नाही, नाही, नाही. नाही, बजेट नाही हो. नाही हो, इतला नाही अंतर होत. नाही ना, ना, नाही. नाही भाऊ, नाही. या लिहा नको, लिहा इकडे या.
अरे चेवडू नका करा.
मी
ले सीसारकडा मामा.
कुठे? अरे तिकडे कुठं?
सीसारकड. देखले सौ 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 सौ. हा. देख तू पाय देख फक्त.
नाही.
काही नाही.
नाही.
बोला. अरे चालू द्या त्याचा, ज्यांना
अरे मालवर पैसा दे, माले माल त्यासले काही काय कापणार नाही त्यासना.
उठा बापू, वो करा.
आता फाड्याला पहिले का ना? दादाले दिला तू समोर डागेल तो होता एक. पण तरी मी समाधानी ठेवतो, त्याला गरीब आहे. वाघा.
मागा 90 ना, 90 ना मागा.
ढोर बी काढा ना.
अरे 55 ना.
पहिलं ढोर.
95 ना. अरे दे 95 ना.
नाही वा. अरे घरमा बी नाही त्या एक ना 95 ना.
अन्यथा अशी लाव दादा.
निरीक्षण करा शेतकरी बांधवांनो, जोडी बघा तुम्ही, एकदम करंटेड आणि गॅरंटेड बैल जोडी आहे.
अरे 95 ला झालं मेला मामी भेटेल मामा ते आपले. फक्त हजारावर धंदा करले ना हे.
या बरोबरीला ठोक.
नाही वा.
बराबरी ना सांगली.
अरे लाख रुपयाकडे भेटेले ते यार. 7,000 तर खर्च लायले त्यातले आम्ही. राहू दे सदा काका, उभा राहते तो.
नाही नाना, धर ना तू. होणार नाही, नाही, नाही होणार.
करा द्या. द्या बैल.
नाही, मुद्दल नाही पडणार नाना, नाही तुम्ही अटकत नाही त्यांना बारा यार इथला.
द्या. द्या ना तुम्ही बैल द्या ना.
दी दे ना बैल.
हे दोन कम नका त्याचे पुरे
नाही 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 नाही
नाही,
गावात
नाही.
अरे एक दाना तो माणूस मारलेला नाही हो, एक दाना मारलेला.
अरे नाना, नाही नाही नाही. हा ठीक सर चालले.
तू बैल आहे. सीसारले.
तुम्ही द्या भाऊ, द्या.
दे रे, दे रे, दे रे, आता 1 रुपया चढावणी रे, दे रे.
पैसा नाही वाढवला रे,
ये ना तर दे रे.
घरी बी चांगलं बिचारा ना, असं नाही ना. तराजू मग तोला असंच करा ना.
इकडे बघा मित्रांनो, सौदेबाजीवर गंमत आलेली आहे आता.
अरे मान्य आहे, तू त्याच नजरेतून बोलला ना.
आई एक कमी ना दिली आधी गाडी तयार नाही.
नाही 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 नाही, बरोबर.
तो काय बबलू दादा नमस्कार. का हो बबलू दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दिली बैल जोडी?
हा, दिले.
कसं झालाय, बदला झालाय का?
हा, बदला झालेले.
बदला झालेला आहे का? तर दिली का पण शेतकरीला दिली का जोडी वगैरे?
हा, शेतकरी.
तुम्ही घेतली का दादा? काय नाव आहे तुमचं पूर्ण?
मेंढ्यावाला धनगर, मेंढ्यावाला धनगर सांग ना.
पूर्ण नाव सांगा ना. हा, सदा बुटा खरगर.
सदा गुटा सरगर.
तुमचं नाव काय दादा? असं आहे का?
दादा आबा बोडे.
तर जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे, तर बैल जोडी बदला केलेली आहे का?
हा, बदला करून 40,000 घेतलेले, 40,001 रुपया.
तर बैलजोडी बदला करून 40,001 रुपये घेतलेले आहे.
1 रुपया घेतलेला आहे.
तर बैलजोडीची गॅरंटी काय दिली आपण?
गॅरंटी, बाया पोरांना मारला तरी बी बैल वापिस, तरी बी बैल वापिस.
बाया पोरांना बैल मारला तरी बी बैलजोडी वापस. तर म्हणजे 2-3 दिवस हाकलतील ते, त्याच्यानंतर पूर्ण पैसे देतील.
2-3 दिवस दाखवून पैसे, बुधवारी पैसे.
तर व्यवहार वगैरे मंजूर आहे तुम्हाला? तर ठीक आहे.
मंजूर आहे.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अशी जर गॅरंटीची जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर बापू शंकर पारधी यांच्या दावणीला तुम्ही भेट द्या आणि आपली आवडती बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो.